साठी कडून तर ते पण आपल्याला चालेल, जर आजूबाजूची अपंग किंवा नॉर्मल मुलं आहेत. कारण की मुलांना खेळायला पॅरेंट्स आता पाठवत नाही, मुलं आहेत मोबाईलमध्ये, आणि मोबाईलमध्ये जर मुलं असले तर ते आमचे निश्चित भविष्यात पेशंट होणार आहे. जर त्यांना पेशंट होण्यापासून वाचवायचं असेल तर स्पोर्ट्समध्ये ग्राउंडवर नेणं हेच पालकाकडे एक आता उपचार आहे. जर नेलं नाही तर निश्चितच तुमची मुलं मानसिक आजारी होईल. केव्हा तो काय करेल, कोणाला किती राग येईल तो आणि कोणाला मारेल काही भरोसा नाही. त्यामुळे आपले मुलं खूप चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. आज इथं जे बसलेले आहेत, जे मुलं मी बघतो त्या लेवलला आणि स्पोर्ट्समध्ये खेळू शकतात, समोर जाऊ शकतात, पण याच्यामध्ये पालकांची मेहनत लागेल. बिना पालकाच्या मेहनतनं मुलं समोर जाणार नाही. तुमचा मुलगा आज इथं खेळण्यासाठी जरी हे शिक्षक मेहनत करेल, मदत करेल, पण जिल्ह्याच्या बाहेर जायचं असेल तर पालकांना सोबत घेऊन जावं लागेल, आहे ना? तर मेहनत करावं लागेल. जरी तुम्ही बाहेर जरी नाही नेलं जिल्ह्याच्या, तर त्याचा शारीरिक आणि मानसिक आजारासाठी चांगलं राहण्यासाठी स्पोर्ट्स हे एकमेव उपाय आहे. आणि जर तुम्ही म्हटलं की आता तो पेशंट झाला तर तुमच्या काहीच भविष्यामध्ये कामाचा तो मुलगा राहणार नाही. त्याला तुम्ही घरी फक्त खाऊ पिऊ घाला लागेल आणि तो झोपून राहील आणि एका दिवशी तुम्हालाही मारेल आणि स्वतःही काहीतरी नुकसान करेल. त्याच्यापेक्षा शेतावर काम करायला जाईल तो, जर त्याचे हातपाय चांगले असेल तर. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही स्वतः आता ग्राउंडवर जायला सुरुवात करा, योगा शिका. वय कोणतंच वय नसते, 60 वर्ष 70 वर्ष जरी असेल तरी तुम्ही रनिंग करायला शिका. तुमचा मागे तुमचा मुलगा रनिंग, तुम्ही वारंवार म्हणाल त्याला मोबाईल बाजूला ठेवून चाल ग्राउंडवर खेळायला जा, तो जाणार का?
नाही.
कारण की हे मुलं पाहून शिकतात. त्यामुळे तुम्ही सुरुवात करा, तो मुलगा सुद्धा करायला लागेल. छोटे छोटे गेम्स आहेत त्या मुलांचे, ते सुद्धा करू शकता. रनिंगला काही लागते का?
नाही.
बसल्या बसल्या बघा किती वेळचा मुलगा या आसनमध्ये बसलेला आहे. योगासन मी सुद्धा नाही बसू शकत आता, मला चिकनगुनिया झाला मागच्या वर्षी तेव्हापासून, तर तेव्हापासून योगासनमध्ये पण बसू शकता. कोणी ना कोणी तुम्हाला आजूबाजूला शिकवून मिळेल. तुम्ही जर मनात विचार केला तर निश्चितच कोणी ना कोणी रेग्युलर योगा शिकवायला तुम्हाला येईल, तुमच्यातून तयार होईल. एखादा मुलगा तुमच्यातून तयार होऊ शकेल, कारण तयार होऊ शकेल योगा शिकवायला. कराटे आहे, जुडो आहे. आमचे यादव पोटुरकर सरांचं खूप लोकांसोबत ओळख आहे, त्याच्यामुळे निश्चितच या शाळेला ते सहकार्य करेल. म्हणजे आम्ही आता विशेष शाळेतले मुलं, नॉर्मल शाळेतले मुलं असा काही भेदभाव करत नाही, कारण की शेवटी येणारा मुलगा तो विशेष आहे, आमच्याकडे सर्टिफिकेटसाठी येतो किंवा ट्रीटमेंटसाठी येतो तो, पण तो विशेष शाळेत असेल की नॉर्मल शाळेमध्ये असो, तर त्याची प्रशिक्षणाची व्यवस्था निश्चितच माझ्या माध्यमातून, स्पेशल ऑलिम्पिकच्या माध्यमातून समाज कल्याण विभाग किंवा जिल्हा शिक्षण प्रशिक्षण एज्युकेशन विभाग या माध्यमातून प्रशिक्षणाची व्यवस्था मी करू शकतो. पण रेग्युलर जर तुम्हाला कोचिंग पाहिजे असेल तर तुम्हाला स्थानिक लेवलला करावं लागेल. तर तुम्हाला जे पाहिजे ते प्रस्ताव तुम्हाला गव्हर्नमेंटला द्यावा लागेल.
आभार कोणतं सांगतो?
तर गव्हर्नमेंटला बोलण्यासाठी समोर अधिकाऱ्यांसोबत त्याचा मी प्रयत्न करेन.
नाव सांग. सांगतो पिसाळकर सांगतो.
तर इतकं मी तुम्हाला आश्वासन देतो. Special Olympic Bharat Wardha जिल्ह्यासाठी आपले मुलं पण सुद्धा आता पुणेला कॉम्पिटिशन आहे. आपल्याकडली नॅशनल जे स्पोर्ट्स हे आहे ऑफिसर आहे आपल्याकडली SOBची, ती नॅशनल कोच बनलेली आहे. गुजरातला गेल्या होत्या मॅडम आत्ता. तर स्पोर्ट्स कोच आहे आपल्याकडे काही, पण मोजके आहे. तर कोच आपले नॅशनल लेवलला चालले पण मुलं नाही चालले आपले. तर मुलंसुद्धा आपले नॅशनल लेवलला आणि स्पेशल ऑलिम्पिकसाठी बाहेर, कारण की हे स्पेशल ऑलिम्पिक समिती इंटरनॅशनल लेवलला कनेक्ट आहे. एक शिडी आपल्याला तुम्हाला मिळालेली आहे. इथून तुमचे मुलं डिस्ट्रिक्ट लेवल, डिस्ट्रिक्टवरून डिव्हिजन लेवल आणि डिव्हिजन लेवल स्टेट लेवल आणि स्टेट लेवलवरून नॅशनल लेवलला जाऊ शकतात. ती सुविधा आपल्याकडे कमिटीच्या माध्यमातून आहे. पण तुम्ही जर याच्यातनी समोर पाय ठेवला की नाही आम्ही हे करू शकतो, आमच्यापासून सुरुवात करूया. सुरुवात हे आपल्या स्वतःपासून करावी लागेल. तुम्हाला हे असं कोणतंही डिपार्टमेंट नाही गव्हर्नमेंटकडे स्पेशल मुलांसाठी जे स्पोर्ट्समध्ये काम करताय, पण आपण त्याला एक व्हॉलेंटियर बेस सुरुवात केलेली आहे आणि आपण त्याला निश्चितच समोर न्यावं असं मी विनंती करतो.
हो मेश्राम सर.
सर्वांचे धन्यवाद. इथं मी थांबतो. Thank you.